माता रमाई आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसव्या जयंतीनिमित्त गंगाखेड शहरामध्ये भव्य रक्त तपासणी शिबिर संपन्न झालं. या शिबिरामध्ये एकशे पन्नासहून अधिक महिलांनी मोफत रक्त तपासणी करून घेतली. दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियान, नगर परिषद गंगाखेड आणि चेतन महिला बचत गट यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी महिला बचत गटासह परिसरातील महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला अध्यक्ष करुणा वावडे, सचिव संगमित्रा साळवे, अम्रपाली कांबळे, सोनाली साळवे, शिल्पा वाळके, पूजा साळवे सह अन्य महिला उपस्थित होत्या.
माता रमाई आंबेडकर जयंतीनिमित्त आंबेडकर नगरमध्ये आम्ही चेतन महिला गटातर्फे रक्त तपासणी हा शिबिर आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि सर्व महिलांना येऊन आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे.
आंबेडकर नगर गंगाखेड इथं महालॅबतर्फे नाका रक्त तपासणी कॅम्प आयोजित केला चैतन्य महिला बचत गट यांच्यातर्फे. तर आतापर्यंत नाका साठ सत्तर झाले आहे पेशंट समजा. त्यात आपण समजा कॅन्सर ट्युमर, नंतर सी बी सी एकशे पंचवीस, T F T, C B C अशा टेस्ट घेतलेल्या, तरी सत्तर ऐंशी पेशंट झाले.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.